बरं व्हायचे लक्षणं जर कराल तर तुमचं बरं व्हायला काही वेळ लागायची नाही. आणि तुम्ही बरं व्हायचे जर कार्य न करताल तर त्याला देवन गुरु काय कोण करणार आहे? ते कोणाला चांगलं चाल म्हणत नाही, कोणाला वाईट चाल म्हणत नाही. ग्रंथाचा, शास्त्राचा, वेदाचा आणि पुराणाचा आधाराने ते उपदेश करता. त्या उपदेशातून जर कोणाच्या डोक्यात बसलं तर तो उलट तो चांगला, नाही तरी झाले पलट्या बसल्या. ते वेदातले आहेत मार्ग, हे पुराणातले, हे शास्त्रातले. अरे राग या, धर्म सुटल्याबरोबर राग या, नरड आपलं उतरून टाका, नाही त्याचं टाका. जगून करता काय तुम्ही? उद्या मारायच्यापेक्षा आज मेलं तर बरं नाही का? आपण रोज 100 माणसं मारित आहो आणि आजच आपण मेलो तर ते 100 माणसं तरी पुढे वाचतील. असे हे अधर्माचे लक्षण आहेत. ते देव लोक, साधू लोक कधी बदलत नाही, पण वेळ आले तर फार काही शब्द सोडून देतात. असे जे अधर्मी असतील त्यांच्याशी भाषण करू नका, त्याचं नाव बी घेऊ नका.